नमस्कार मित्रांनो चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो भारतातलं सर्वात मोठं मैदान म्हणजे जयंत केसरी भव्य बैलगाडीचं मैदान ओपनचं मैदान आहे हे सोळा मार्च रोजी भरवण्यात आलेलं आहे तर या मैदानाचे प्रमुख आयोजक अतुल लाईगडे साहेब आपल्या येत आहेत तर हे मैदान कशा रीतीनं होणार आहे मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार ना आहे आणि मैदानाचे नियम वाटी ह्या कशा पद्धतीने असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो आत्तापर्यंत जेवढी मैदान झाली त्या मैदानापैकी सर्वात मोठ्या रकमेचं मैदान हे भरवण्यात आलेलं आहे तर या मैदानाबाबत आपण सर्व माहिती अतुलदादांकडून जाणून घेणार आहोत चला तर मग व्हिडिओ शेवट पण नक्की बघा नमस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पानाचा मुजरा करून मी अतुल नाहिगडे आयोजक जयंत केसरी भव्य बैलगाडा शर्यत तर मी आपल्याला जयंत केसरी भव्य बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस हे पर्व जे तिसरं आहे या तिसऱ्या पर्वाचं जे काही माहिती आहे आपल्याला हे मैदान रिपोर्टर आहेत हे सगळे लोक माझ्या इथं आलेले आहेत त्यांना मी आवर्जून इथे इन्व्हाइट केलेलं आहे आणि ह्या मैदानाची थोडक्यात ऑफिशियल जी, जी, जी बाईट आहे ती ऑफिशियल बाईट मी आज समोर देणार आहे आणि या मैदानाचं स्वरूप मी तुम्हाला आता सांगणार आहे गेल्या वर्षी जसं बघितलं तुम्ही पर्व पहिलं होतं किंवा पर्व दुसरं होतं त्या पर्व पहिल्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळी बक्षिस दिली पर्व दुसऱ्यामध्ये आपण जसं वन बीएचके फ्लॅट दिला तर आमचा उद्देश होता की एक महाराष्ट्रामध्ये मा एक ऐतिहासिक मैदान आहे महाराष्ट्रातलं एक सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान असेल किंवा आतापर्यंत जे मैदान झालेली आहेत आगळं वेगळं मैदान असेल जिथं जेणेकरून महाराष्ट्रातील तमाम किंवा मराठा बाहेरून सुद्धा येणारे जे बैलगाडा चालक मालक शोखीन आहेत त्या ह्या मैदानामध्ये सहभागी व्हावेत हा दृष्टिकोन घेऊन आम्ही मैदान देखील केलेली आहेत तिसरं पर्व असणार आहे हे तिसरं पर्व हे रकमेचं मैदान असणार आहे आणि ते मोठ्या रकमेचं मैदान घेण्यामागचा जो उद्देश होता जसं गेल्या वर्षी तुम्ही आम्ही बघितलं की एक वन बीएचके फ्लॅट दिला म्हणजे सर्वसामान्य शेतकरी जो आहे बैलगाडा चालक मालक आहे तो त्याचं जे घराचं स्वप्न होतं ते घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा जो उद्देश होता तो उद्देश आम्ही गेल्या वर्षी

क्रमांक जे आहे ते पाच रुपये हे प्रथम क्रमांक दुसरे क्रमांक तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट परत दोन लाख रुपये परत एक लाख रुपये मोठ्या रकमेच सगळ्यात आगळं वेगळं मैदान असणार आहे आगळं वेगळं कशासाठी आणि आगळ्या वेगळे इथं गोष्टी काय केलेल्या इथं गरिबातला गरीब सर्वसामान्यातला सर्वसामान्य जो बरेकाडा चालक मालक आहे त्याचा इथं विचार केलेला आहे दोन पर्वसुद्धा तुम्ही आवर्जून बघितलं असेल इथं जे काही बक्षीस सांगितली किंवा जे काही बघितली कुठलीही गालबोट नाही किंवा काय नाही सगळ्या गोष्टी आम्ही अखिल भारतीय बैलगाड्या संघटना असेल किंवा त्याचे नियम असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या आम्ही तंतोतंत आणि एकदम परफेक्ट करण्याचा प्रयत्न केला मग ह्या सगळ्या सर्वसामान्य बैलगाड्या चालक मालकांना जर न्याय द्यायचा असेल ती सर्व सामान्य बैलगाडा चालक मालक इथं जर इन्व्हॉल्व व्हायचे असतील महिलांना तर त्यासाठी आम्ही गटपास विजेते जे आहेत गटपास विजेत्या सर्व बैलगाडी मालकांना आम्ही म्हणजे बैलगाडी मालक असा नाही म्हणता येणार नाही ज्या माता बघिणी आहेत ज्या बैलगाड्या बैलगाडी चालक मला गायत्या तर बैलगाडी शर्यतीमध्ये बैलगाड्या वगैरे पळवत असतात ते सगळं करत असतात पण ऍक्च्युली जे तिथं काम करणाऱ्या जे आपल्या माता भगिणी आहेत त्या माता भगिणींना आतापर्यंत आता कुठलीही भेटवस्तू म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी कुठल्याही मैदानामध्ये आतापर्यंत माझ्या तरी नॉलेजमध्ये नाही आहेत कदाचित दिल्या असतील कोणी तो तसा विचार केला असेल पण त्या माता भगिणींचा एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून हा विचार ह्या जयंतीश्री पर्व तिसऱ्यामध्ये सगळ्या प्रायोरिटीवरती आम्ही केले आहे आणि तीन प्रायोरिटी आम्ही ठेवून मग गटपास विजेता सगळ्या जे गटपास विजेता आहेत त्या प्रत्येक गटपास विजेत्याला प्रत्येक बैलगाडी मालकाला दोन सेमी पैठणी त्यांच्या जे दोन बैल असतात जेणेकरून त्यामुळे दोन सेमी पैठणी आम्ही बक्षीस प्रत्येक गटपास विजेत्याला दे देणार दे दे आहे त्याच्यानंतर मध्ये जे ड्रायव्हर जाणार आहेत ते ड्रायव्हर असतील त्यांच्या कुटुंबियांच्या करता सुद्धा त्यांच्या ज्या माता बहिणी आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी सेमी पैठणी मिळावी म्हणून त्या उद्देशाने आम्ही फायनल मध्ये जे ड्रायव्हर असणार त्यांना सुद्धा आम्ही सेमी पैठणी देणार आहे दे तर हा सेमी पैठणीचा जो विषय विषय आहे तो सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात एक आगळं वेगळं मैदान जे आहे ते आम्ही सेमी माध्यमातून घेऊन आलेलं आहे त्याचबरोबर ज्या दोन नंबरला ज्या गाड्या सेमी मधून ज्या दोन नंबरला गाड्या बाहेर पडतात त्या दोन नंबर मध्ये बाहेर पडणाऱ्या गाड्यांना सुद्धा आम्ही रोख रक्कम बक्षीस देणार आहे म्हणजे समजून घ्या तुम्ही सर्व बैलगाडा चालक मालक त्या दोन नंबरला ज्या बाहेर पडणाऱ्या बैलगाड्या आहेत त्यांना आम्ही पाच रुपये रोख रक्कम देणार आहे म्हणजे पाच रुपये तर त्यांना मिळणारच आहेत प्लस दोन सेमी पण मिळणार आहेत म्हणजे आमच्या मैदानाचा तुम्ही उद्देश समजू शकता जे इथं पाळणार माणूस आहे तो कुठलाही माणूस नाराज होता का म्हणे त्यांना समाधान मिळावं हो, मैदानात मैदाना त्यांना बक्षीस नाही मिळालं पण इथून जाताना काहीतरी त्यांना मिळालं तर ते मिळावं या उद्देशाने आम्ही त्यांना सन्मानपत्र पण ठेवलेलं आहे म्हणजे इथं बैलगाडा आमच्या जयंत केसरी पर्व तिसऱ्यामध्ये जो कोणी इथं येणार आहे त्या प्रत्येकाला सन्मानपत्र दिलं जाईल त्या प्रत्येकाला सन्मान केला जाईल त्या प्रत्येकाचा आदर केला जाईल मग ते सन्मानपत्र असू दे त्याला दोन सेमी पैठणी असू दे तिथले जे ड्रायव्हर आहेत फायनलचे त्यांच्या कुटुंबियांच्या दोन सेमी पटणी असू दे आणि हा सगळा विचार करताना जे प्रेक्षक आहेत जे आवर्जून ह्या मैदानाच्या आपल्या किंवा ह्या बैलगाडा शर्यतीचा प्रेक्षक वर्ग सुद्धा तितकाच महत्वाचा आहे कारण ह्या प्रेक्षक जर तिथं नाही आला तर मग एवढी मोठी मैदान म्हणा किंवा सुप्रीम कोर्ट म्हणा तिथंपर्यंत ही लोक काही लोक आपला ही बैलगाडा जो पारंपरिक आपला प्रमाण कशी दीडशे दोनशे वर्षापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून हा जो परंपरेने चाललेला आलेला जे बैलगाडा शर्यती आहे त्याचं स्वरूप जे आहे ते कायमस्वरूपी टिकावं यासाठी आपला सगळा शेतकरी असेल महिला वर्ग असेल हे सगळ्या लोकांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त सभा घ्यावा यासाठी जेणेकरून महिला वर्गाने खास करून याच्यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी महिलांची आपण स्वतंत्र बैठक व्यवस्था केलेली आहे आणि त्या महिलांची स्वतंत्र बैठक व्यवस्था करत असताना त्यांना पण कुठंतरी काहीतरी एखादं बक्षीस मिळावं जेणेकरून त्यांचा सहभाग वाढत जावा या उद्देशाने आम्ही त्यांच्यासाठी पाच पैठणी साडी असतील पाच चांदीचे जोडवे असतील किंवा वीस हजार रुपये किमतीपर्यंतचे वनगिरांच्या ज्वेलरी असतील मग त्यात किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारची बक्षीस आहेत ती सुद्धा देखील आम्ही ह्या जयत केसरी पर्वमध्ये प्रेक्षक महिलांच्या बाकीचं पद्धतीने महिला इथं उपस्थित राहणार आहेत त्या प्रत्येक महिलेला एक कुपन देणार आहे त्या कुपन मधून त्यांना काहीतरी थोडंफार बक्षीस वगैरे मिळेल तर हे सगळं स्वरूप असणार आहे जयंत केसरी तर तमाम महाराष्ट्रातील सगळे आहेत महाराष्ट्राच्या बाहेर मध्य प्रदेश असेल कर्नाटक असेल किंवा जिथं कुठं बैलगाडीवरती प्रेम करणारे जे काही शेतकरी आहेत त्या सर्वांना माझे कळकळींची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या जयंत केसरी पर्वतींमध्ये भाग घ्यावा तुमचा हा आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये आणखी याच्यापेक्षा चांगली आणि आगळे वेगळी मैदाना घेण्यासाठी निश्चितपणे प्रेरणा देईल त्यामुळे माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी इथे उपस्थित राहा हे मैदान घेण्यामागचा उद्देश म्हणजे आमचे सर्वांचे लाडके नेते लोकप्रिय आमदार पांडे आमदार श्री जयंत पाटील साहेब त्याचबरोबर माझे आमदार मांड्य श्री मानसिंगराव नाईक भाऊ माझे मामा मांड्य श्री खंडेराव जाधव नाना ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही जयंत केसरी मैदान आयोजित केलेलं आहे तुम्ही बघितलं माननीय आमचा श्री जयंत पाटील साहेब जे आहेत ते एक महा एक विजनरी लीडर आहेत महाराष्ट्राला दिशा देणारं एक नेतृत्व आहे आणि त्यांचा नेहमीच शेतकरी असेल शेतकऱ्यांचं कल्याण असेल किंवा गोसंवर्धनाचा विषय असेल त्या प्रत्येक गोष्टीमध्ये साहेबांनी अगदी तळमळीनं काम करायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचाच विचार घेऊन आमचं जे शरद झागडे फाउंडेशन आहे ते चाललेलं आहे त्यामुळे त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन आम्ही हे बैलगाड्या शर्यतीची जी संकल्पना आहे ते घेऊन आलेलं आहे त्याचबरोबर दादा हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय महाराष्ट्र शासन अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमा पार पडली दादा मी तुम्हाला सांगू इच्छितो गेलं बघितलं तुम्ही पर्व दोन बघितलं सगळ्या निमावली बघितल्या इतर ठिकाणची पण मैदानं बघितली खूप चांगल्या प्रकारची पण मैदाना होतात कुठेतरी काय इश्यूज पण होत असतील पण आम्ही आमच्या परिणाम आमच्या ताकदीनं म्हणजे सगळ्या ज्या बैलगाडी संघटनेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाले असतील किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमा असतील त्या नियमांचं तंतोतंत पालन करण्याचा आमच्या परिणाम आम्ही सगळं व्यवस्थित प्रयत्न केलेला आहे आणि या वर्षी देखील होते ह्या वर्षी मैदानाचं ठिकाण कुठलं आहे क्षेत्र कुठलं निवडण्यात आले मैदानाची जागा कुठं आहे ह्या तुम्हा वर्षी तुम्हाला मी सांगू इच्छितो की कासेगावलाच मैदान आहे कासेगाव जे आहे आणि हायवे मैदान आहे गेल्या वर्षी हायवेच्या पश्चिम बाजूला आपलं मैदान होतं वेळेला हायवेच्या पूर्वेला असणारं आपलं मैदान कासेगाव पासून साधारण एक किलोमीटरवरती तुम्ही कराडवरून येताना तुम्हाला मालखेड लागेल मालखेड पासून एक साधारण दोन किलोमीटर अंतरावरती पूर्व बाजूला मोठ्या प्रमाणात मैदानाथ क्षेत्र साधारण एक पंचवीस तीस एकरचं क्षेत्र रिकामं करण्यात आलेलं आहे तुम्ही कासेगाव बघितलं तर कासेगाव एक पूर्ण पानस्थळ गाव आहे इरिगेटेड गाव आहे सदन गाव आहे तरी सुद्धा अशा ठिकाणी जमीन उपलब्ध करणे म्हणजे ते शेतकरी तिथले मदत करणारे जे आहेत त्यांचं सुद्धा म्हणजे खूप मोठं योगदान आहे माननीय आमदार श्री जयंत पाटील असतील माननीय श्री मानसिंग भाऊ आहेत माननीय श्री खंडेराव जाधव नाणा आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या आमचा शरद लांगडे अण्णा फाउंडेशन किंवा कासेगाव हो बैलगाडी संघटना ही सगळी काम करत आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असल्यामुळे तिथं क्षेत्र उपलब्ध असेल किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते शेतकरी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य करत आहेत आणि त्यांचं सुद्धा खूप ऋणी आहे आणि या मैदानाची जी मैदानाची तयारी किंवा मैदानाचं जे ऍक्च्युअल फाटी वगैरे ह्याची मुलाखत आम्हाला किती दिवसामध्ये पाहायला मिळेल तुम्हाला डायरेक्ट फाटीचा जर विचार केला तर एक साधारण दहा ते बारा मार्चपर्यंत सगळ्या गोष्टी तयार झालेल्या असतील आणि मी तुम्हाला त्यावेळेला देखील इन्व्हाइट करेन तुम्ही तिथे यावं आणि ते, या ते फाटीचं जे काही आहेत अयोग्य आहेत त्याचे काय सजेशन असतील ते, ते सज, तुम्ही द्यावेत गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही बघितलं की आमचं कासेगावची जे टीम आहे कासेगावमध्ये म्हणजे बैलगाड अगदी परंपरेपासून चालू आहे आणि एवढे इतके जुने जाणकार सगळे लोक तिथं आहेत कासेगावचा प्रत्येक नागरिक प्रत्येक माणूस असेल तो आवर्जून तिथं उपस्थित राहतो त्याच्या तो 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 सजेशन असतील काय असतील आणि उत्तमातले उत्तम, उत्तम फाटे गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आहे आणि ह्या वर्षी देखील त्याच दर्जाचे फाटे देण्याचा आमचा प्रयत्न असेल दादा प्रत्येक वर्षी सर्वसामान्यांचा बैलगाडी मालकांचा विचार तुमच्या मैदानात केला जातो तर यावेळेस सर्वसामान्य बैलगाडी मालकांना पण संधी आहे की ते सुद्धा पाच लाख रुपये घेऊन घरी जाऊ शकतात तर सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी कशा पद्धतीने संधी आहे आणि आदत वासरांना पण संधी या वर्षी असणार आहे आणि मैदानामध्ये कोणत्याही प्रकारची पार्शलिटी होत नाही या वर्षी कशा पद्धतीने नियोजन असणार दादा मी तुम्हाला आवर्जून सांगतो गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं रक्कम असेल किंवा कुठल्याही गोष्टी असतील कुठल्याही पार्सेलिटी किंवा काही म्हणजे पर्व एक असेल किंवा पर्व दोन असेल आमच्या मैदानाचं खास वैशिष्ट्य हे आहे की जेणेकरून आम्ही जे संयोजक आयोजक जे आहेत त्या संयोजक आयोजक मधले कुणाची तिथं बैलगाडी म्हणा किंवा काही आम्ही स्वतःहूनच म्हणजे त्यांचा आयोजक कमिटीचाच नियम आहे किंवा हा ठिकाणी आम्ही गाडी काही इथं काय आपल्या मैदानामध्ये आपण पळवायचे नाही त्यामुळे कुणाचा तिथं काही स्वार्थ नसल्यामुळे किंवा आमचा कुणाचा तिथं काही स्वार्थ नाही माझा वैयक्तिक काय स्वार्थ नाही माझं एवढंच उद्दिष्ट आहे आपला विषय असेल किंवा आपला जो शेती धर्म आहे तो कुठंतरी चांगला पाहिजे आणि त्या शेतकरी बांधवाला चांगला न्याय मिळाला पाहिजे ह्या आम्ही हे केसरी सुरुवात आहे के आणि त्यामुळे मी तुम्हाला खात्रीपूर्वक आणि निश्चितपणे सांगू शकतो की बाबा इथं कुठली पार्श्विक पर्व एक आणि पर्व दोनला पण झालेले नाही आणि पर्व तीन सुद्धा तेवढ्याच पारदर्शक होईल एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगू त्याच्या जोडीला दादा तुम्ही सांगितलं की ह्या वर्षी रोख प्रक्रमित पारितोषिक बक्षीस तुम्ही ठेवले तर वर्षाने काय काय असेल नाही आता बघितलं तुम्ही पर्व एक बघितलं पर्व दोन बघितलं पर्व दोन मध्ये आपण एक आगळ वेगळं स्वरूप द्यायचं आणि एक मोठं ऐतिहासिक मैदान किंवा घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण बी बी संकल्पना घेऊन आलो तर ते जे मैदान होतं ते अगदीच गावाशेजारी मैदान होत मग ते दर तीन वर्षांनी तिथं आम्हाला ते जमीन ती अगदीच गावाशेजारीची जमीन आहे ती दर तीन वर्षांनी उपलब्ध होऊ शकते आणि आमच्या कमिटीचा असा निर्णय झाला की बाबा दर तीन वर्षांना आपण एकदम आगळं वेगळं मैदान घेऊया आणि इतर दोन वर्ष म्हणजे इतर दोन वर्ष सुद्धा मैदान घेताना आम्ही मोठ्या रकमेचं मैदान घेतोय असं नाही की आम्ही कुठं हे केलंय म्हणजे हे सुद्धा ह्या वर्षीचं जर बघितलं तुम्ही तर सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान आहे तसंच येणारं जे परतचं जे पर्व असेल म्हणजे मी आता सांगतो हे तिसरं पर्व आहे समजा तर चौथं आणि पाचवं पाचं जे पर्व असणार आहेत ते सुद्धा एक आगळं वेगळं आणि ऐतिहासिक पर्व असेल जे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जसं वन बी एचकी फ्लॅटची संकल्पना जी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्याच्यापूर्वी कधी झाली नाही तसं ते पाचवं येणारं पर्व जे असेल की ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आहेत ती संकल्पना पूर्वी कधी झालेली नाही हे सुद्धा मी ह्या निमित्तानं आवर्जून आपल्याला सांगतो अतुल प्रवेश फी बद्दल काय सांगाल आता तुम्ही बघितलं गेल्या वर्षी सुद्धा पर्व दोन पर्व दोन मध्ये बघितला पण एवढं जवळजवळ वीस लाख रुपये किमतीचा आपण फ्लॅट दिलतात त्यावेळेला पाच हजार रुपये प्रवेश फी ठेवलेले आणि ह्यावेळेला पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि मग बैलगाडी संघटनेचा जर नियम बघितला तर ते जनरली साधारण प्रवेश फी आपली पाच हजार रुपये होत्या पण तसं न करता सर्वसामान्यांचा सगळ्यांचा विचार करून आपण ती प्रवेश फी जी आहे ती तीन हजार रुपये ठेवलेली आहे पण तीन हजार रुपये प्रवेश फी ठेवताना सुद्धा जे गटपास विजेते आहेत ते साधारण त्या किमतीपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त उत्कृष्ट दर्जाच्या पैठणी साडी जे आपण देणार आहे तर ते सगळे गटपास विजेते त्याच्यापेक्षा जास्त रक्कम घेऊन जाणारच आहे त्याच्याबरोबर त्यांना प्रत्येकाला सन्मानपत्र पण मिळणार आहे सन्मानपत्र मिळणार आहे पैठणी साडी मिळणार आहे प्लस जो सेमी फायनल दोन नंबरला उतरणार आहे त्या गाडीला आपण पाच हजार रोख रक्कम बक्षीस देणार आहे म्हणजे समजा सात फायनलची जरी बक्षीस असली चौदा जरी बैलगाडी मालक असली तर ते चौदा प्लस सेमी फायनल उतरणारे दोन असे चौदा म्हणजे अठ्ठावीस बैलगाडी मालकांना मुलाला मिळणार आहे शंभर टक्के मग ह्या सगळ्या दृष्टिकोन जर बघितला तर तीन हजार रुपये प्रवेश फी ठेवायचा आम्ही निर्णय घेतला आणि तीन हजार रुपये प्रवेश फी ही योग्य आहे असं आम्हाला वाटतं ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात काय आव्हान करा बैलगाडी मालकांना हा ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात बैलगाडी मालकांना हे आव्हान केलं की गेल्या वर्षी हो पण तुम्ही बघितलं आम्ही शेवटच्या दिवशी नोंदी अजिबात कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतल्या नाही आदल्या दिवशीच नोंदी सगळ्यांना आदल्या दिवशी पर्यंत नोंदी करा म्हणून सगळ्यांना विनंती केली होती तसंच ह्या वर्षी देखील माझं सगळ्यांना आवर्जून विनंती राहील की तुम्ही जास्तीत जास्त पंधरा मार्चपर्यंत आपलं सोळा मार्चला मैदान आहे पंधरा मार्च पर्यंत सगळ्यांनी ऑनलाईन नोंदी कराव्या आणि त्याचा क्यू आर कोड असेल किंवा बँकेच्या डिटेल्स असतील त्या साधारण जास्तीत जास्त तुम्हाला एक सात तारखेपर्यंत उपलब्ध करून द्यायचं व्यवस्था आमच्या आयोजक कमिटीकडून करण्यात येईल तरी धन्यवाद आणि जय हिंद जय महाराष्ट्र